मनमाड इंदोर रेल्वे मार्ग अंतर्गत केंद्र सरकारने बोरविहीर ते नरडाणाच्या या पहिल्या टप्प्यातील पन्नास पॉईंट छप्पन्न किलोमीटरच्या मार्गाला मंजुरी दिली आहे. त्यात निकषानुसार क्षेत्र मोजणी आणि काही भागात भूसंपादन देखील झाले आहेत. मात्र दुसरीकडे या रेल्वे मार्गावरील धुळे तालुक्यातील दापुरा दापुरी शिवारातील शेतजमिनी रेल्वे मार्गाच्या कामासाठी देण्यास या भागातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. शेतजमिनीचे निवड यांची सुनावणी घ्यावी, तसेच शेतजमीन कसली तरच कुटुंबाचा उदरनिर्वाह होणार आहे, त्यामुळे पुरेशा मोबदल्याअभावी शेतजमीन सोडून देणे आम्हाला शक्य नसल्याचे या शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तर दुसरीकडे शेतजमिनीच्या मोबदल्याप्रश्नी बाळापूर फागणे शिवारातील शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात देखील धाव घेतली असून यामुळे आता या रेल्वेच्या कामात शेतजमिनीच्या मोबदल्यावरून वादाची ठिणगी पडली आहे. रेल्वे मार्गाच्या कामासाठी भूसंपादन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना देखील शेतकऱ्यांनी विरोध केला असून जोपर्यंत मोबदला मिळत नाही रेल्वे मार्गाचे काम सुरू करू देणार नसल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे.
जापुरा दापुरी सोनगीर में वन विभाग के साथ यहाँ पे रेलवे धुले नरडाना नई लाइन के संदर्भ में यहाँ पे पेड़ों की मौजनी के लिए यहाँ पे उपस्थित था। जब हम पेड़ों की मौजनी के लिए जब खेत में घुसे तो यहाँ के खेत शेतकरियों का ये कहना है कि उन्हें फल झाड़ का मूल्यांकन नहीं मिला है और हमें भगाने की प्रयास किया गया, जिस कारण से हमने वापस पुनः उसमें प्रवेश करने की कोशिश की गई और यहाँ पे उपस्थित भीड़ को देख के ऐसा लगता है कि हमें यहाँ पे फल झाड़ करने के का मूल्यांकन करने के लिए यहाँ पे रोका जाएगा। अतः साहब यहाँ पे उपस्थित थे, इन, इन्होंने स्ट्रेट फॉरवर्ड हमें
किसान
जिल्हा परिषद सदस्य,
मना किया गया। जिला जिला
परिषद सदस्य.
सदस्य.
परिषद सदस्य इनका मतलब परिचय है और और किसान लोगों ने यहाँ पे हमें काम करने के लिए मना किया गया और हमें यहाँ से चले जाने के लिए आदेश दिया है।
और किसान. इसने पंचनामा करके.
तो कृपया इसका समाधान उचित और निवारण करें और हमें पुनः जो लाइन है हमारी वो हमारे टारगेटेड लाइन है जिसका टेंडर हो चुका है, कृपया इनका निवारण करें ताकि हम अपने काम के लिए फल झाड़ का मतलब पेड़ों का वन झाड़ों की संख्या गिनती करके इसका इवेल्युएशन लेके इसके काट इनके क्लियरेंस की जो प्रक्रिया है वो आगे बढ़ा सकें।
वंजाळ. वंजाळ.
धन्यवाद।
मी दिनेश विश्राम पाटील, भूसंपादित रेल्वे शेतकरी.
जमिनीपेक्षा जास्त.
आमची आम्ही कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना वारंवार यापूर्वी पण निवेदन दिलेलं होतं, तरी दोघांनी काहीच आमच्या शेतकऱ्यांची दखल घेतलेली नाही. आमची कोरडवाहू जमिनीचे रेट लावलेला आहे आणि बागेत संपूर्ण बागेत जमिनी आहेत, तरी त्यांचं दुर्लक्ष आहे. या दोन किलोमीटरवरती सोनवद प्रकल्प आहे, त्यानंतर दोन किलोमीटर हायवे आहे, हायवे लगत आमच्या जमिनी आहे, प्लॉटिंगच्या दोनशे मीटर अंतरावर आमच्या जमिनी आहे, तरी आम्हाला अत्यंत दोन लाख रुपये एक एकरीने जमिनींचे मूल्यांकन करण्यात आलेलं आहे.
दोन किलोमीटर धरण आहे.
सरकारने ते अत्यंत अन्याय केलेला आहे शेतकऱ्यांवर सरकारने. तर आम्हाला योग्य मोबदला द्यावा ही आमचा सगळ्यांची विनंती आहे. तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही शेतकऱ्याला. आम्ही तिथं आमरण उपोषण बसू परिवारासहित, याच्या दखल शेत सरकारने घ्यावे. आमच्या परिवारावर जर काही ज झालं बरं वाईट उपोषणाच्या वेळी ते जबाबदार सरकार राहील, ही विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांची.
हां, मी सोनगीर जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी ज्ञानेश्वर विकास चौधरी. बोरवीर नरडाणा रेल्वे मार्गामध्ये जी जमीन संपादित केलेली आहे तिचा योग्य मोबदला आम्हाला मिळालेला नाही. आम्ही ते काम थांबवलं आहे. आज देखील सरकारी कर्मचारी, रेल्वेचे अधिकारी, पोलीस फोर्स घेऊन आलेले होते ताबा घ्यायसाठी, परंतु आम्ही दिलेलं नाही आहे. आम्ही त्यांना विनंती केली, आम्ही जमीन देणार रेल्वेला, काम बंद करणार नाही, परंतु आम्हाला जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही ते काम होऊ देणार नाही. आम्ही त्यांना सक्त वॉर्निंग दिलेली आहे त्या बाबतीत. आमची जमीन बागायती आहे, जिरायतचे रे रेट लावलेले आहेत त्यांनी, फळबाग आहेत, वनजमीन वन झाडं लावलेले आहेत, त्याचा उल्लेख केलेला नाही आहे. पाईपलाईनही आहेत प्रत्येकाच्या शेतामध्ये. आज बागायती आहे, त्यांना म्हटलं फोटो घ्या, बागायती पहा तुम्ही, बागायती का कोरड आहे दिसतं सगळं, पण ते ऐकून घ्यायला तयार नाहीत. म्हटलं तुम्ही जोपर्यंत आमचं म्हणणं ऐकत नाही तोपर्यंत आमच्या शेतात पाय ठेवायचा नाही. आम्ही त्यांना नकार दिलेला आहे. असतील, ठिबक ठिबक असेल, सगळ्यांचा उल्लेख करा, जे असेल त्याचा उल्लेख करा, अतिरिक्त करू नका. आम्ही पण सांगणार नाही त्यांना, नाही आहे ते सांगणार नाही, परंतु जे आहे ते सत्यता आहे ती त्यांनी पडताळून पाहिली पाहिजे आणि व्यवस्थित आम्हाला मोबदला दिला पाहिजे.
आणि यापूर्वी या.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.